Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या आघाडीत बिघाडी पवारांचे टेन्शन वाढले. जेपी गावित निवडणूक लढवणार तर चव्हाण अपक्ष लढणार. दिंडोरीत महाविकास आघाडीमध्ये बिघाडी, शरद पवारांचं टेन्शन वाढवलं. चौरंगी लढत होण्याची शक्यता, चार उमेदवार रिंगणात. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून पुन्हा भारती पवार यांना उमेदवारी दिल्याने त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे व माजी आमदार कॉम्रेड जेपी गावित व भाजपाचे माजी खासदार हरिश्चंद्र जी चव्हाण हे देखील बंडखोरीच्या पवित्र्यात असल्याचे दिसून येत आहे. तर एकीकडे भगरे आणि पवार यांच्या लढतीत हरिश्चंद्र पवार व जेपी गावित यांनी उडी घेतल्याने भारती पवार व भगरे यांना जड जाण्याचा संकेत दिसून येत आहे. वार शुक्रवार रोजी दिनांक 19 रोजी दिंडोरी येथे जनसंवाद मेळावा आयोजित केला. या ठिकाणी लाखोंच्या संख्येने कार्यकर्ते उन्हाच्या कडाक्यात देखील गावित यांना पाठिंबा देण्यासाठी हजर होते. या तुफान गर्दीने दिंडोरीकरांचं लक्ष वेधून घेतलंय. रस्त्यांच्या कडेला सावलीचा आधार घेऊन बसलेले कार्यकर्ते व गाड्यांची गर्दी पाहता भल्या भल्या विरोध्या नेत्यांना घाम फुटला आहे. या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात दोन उमेदवार रिंगणात उभे असताना पुन्हा एक नवीन ट्विस्ट म्हणजेच लाल वादळाचे झुंजार नेता माननीय आमदार जेपी गावित यांनी देखील या रिंगणात उडी घेतली आहे. महाविकास आघाडीने अचानकच धोका दिला, त्यामुळेच त्यांनी असा निर्णय गावित यांनी घेतला आहे. आमच्या पक्षाने तिकीट दिले किंवा नाही दिले तरी देखील अपक्ष निवडणूक लढवणार असा निर्धार त्यांनी केला आहे. महाविकास आघाडीला जणू काही आव्हान त्यांनी दिलंय. दिंडोरी येथील या विराट सभेला 1 लाखाच्या वर कार्यकर्ते हजर होते. जनतेची विचारपूस करूनच मी ही लोकसभा लढवत आहे. या विराट लोकसभेला विराट गर्दी, या सभेला आलेल्या विविध संघटनेने आपला पाठिंबा जेपी गावितांना दिला आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात सर्वसामान्य जनता, शेतकरी वर्ग नाराज असल्याने या निवडणुकीत काहीसे फेरबदल पाहायला मिळणार आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार व मालेगाव दिंडोरी या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेलेले हरिश्चंद्र पवार व महाराष्ट्रभर लाल वादळाचे नेतृत्व करणारे कळवण सुरगाणा मतदारसंघाचे माजी आमदार जेपी गावित व भास्कर भगरे हे या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात हे चार धडाकेबाज आहेत. गावितांना उमेदवारी न दिल्याने लाल वादळाने उडी घेतली आहे. या तिन्ही नेत्यांना आर या पारचं आव्हान आता समोर उभं ठाकलंय. वरिष्ठांच्या सांगण्यावरून दिंडोरी लोकसभा लढवू नका असा दबाव आला तरी अपक्ष लढण्याचा निर्धार केला आहे. यामुळे डॉक्टर भारती पवारांची व भगरेंची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे.
माजी आमदार JP Gavit यांनी भास्कर भगरे यांना 1,09,000 मतांचे गिफ्ट दिले आहे. अशी जरी चर्चा असली तरी पेच मात्र कायम होता. शेवटी निवडणुकीचा निर्णय घेतला. हरिश्चंद्र चव्हाण व गावित यांची बंडखोरी बघता व भास्कर भगरे यांचं पारडं हलकं असल्याचं चित्र आहे. म्हणून या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात पहिल्या टर्ममध्ये केंद्रात पद मिळवणाऱ्या डॉक्टर भारती पवार यांच्या विकास कामावर असो या ग्रामीण भागातील विविध समस्या असो, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय व छोटे मोठे सरकारी हॉस्पिटल या ठिकाणी लक्ष नसल्याने होणाऱ्या दुर्घटना, कांदा पंढरी म्हणून ओळखला जाणारा जिल्हा म्हणजे नाशिक जिल्हा, या कांद्यावरील निर्यात बंदी असो, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो बाजारभाव, नाशिक जिल्ह्यात व इतर जिल्ह्यांमध्ये वाढती बेरोजगारांची संख्या, ग्रामीण भागांमध्ये रस्ते, पिण्याच्या पाण्याची सोय अशा या विविध समस्यांकडे लक्ष नसल्याने यंदाची लोकसभा डॉक्टर भारती पवार व भास्कर भगरे यांना जड जाण्याची शक्यता आहे. वरील या सर्व समस्या मार्गी लावण्याच्या हेतूने उभे ठाकलेले JP Gavit यांनी निवडणूक लढवणारच असा निर्धार केला आहे. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.